Blinkit वरून बटन दाबून मुगाची डाळ घेणाऱ्या आजकालच्या गृहिणींना आणि आपल्या घरातील लहान मुलांना माहितीच नसेल की जो मूग आपण मागवतो तो कसा उगवतो आणि कसा काढला जातो. हे बघा, मी माझ्या घरचा पुरता मूग करतो आणि हे बघा, मुगाच्या शेंगा वाळल्या की अशा काळ्या दिसतात. या शेंगा आता काढून टाकायची वेळ झाली आहे, कारण पाऊस पडतो आहे. जर पाऊस असाच चालू राहिला तर मूग मुगाचे दाणे शेंगातूनच अंकुरण पावतात आणि पूर्ण पीक वाया जातं. तर त्यामुळे पावसापासून वाचवायला म्हणून आम्ही जेवढ्या काळ्या झालेल्या शेंगा आहेत, जेवढ्या वाळलेल्या शेंगा आहेत, ते सगळ्या आज गोळा करतो आहे आणि नंतर एका सुख्या जागेवर त्याला वाळवत ठेवतो आहे. त्यानंतर ते आपोआप वाळतात, कल होतात आणि थोडंसं झोडपलं की त्यातून दाणे येतात. अर्धा किलो मूग डाळ मागवायला एकच मिनिट लागतो ना, पण अर्धा किलो मुगाच्या शेंगा तोडायला किती वेळ लागतो बघा. अजून ही पूर्ण लाईन तोडायची. इकडे भाभी तोडतायत, इकडे मामू तोडतायत. असा मूग काढला ना की पानात एक दाणा पण सोडवत नाही, कारण खाली वाकून वाकून जे दुखलेली पाठ असते ना त्याची आठवण होते.